आज महापालिका आयुक्त साहेबांना, जी श्रीकांत साहेबांना आज निवेदन दिलं मी, जे की उपोषण चालू आहे महापालिकेसमोर, जे की अनधिकृत आहे आणि त्याच्यात काही तथ्य नाही. आणि मी त्या संबंधित बहिणीकडून आहे डॉक्युमेंट्स केलेले, नोटराईज डॉक्युमेंट आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता. इकडं पण त्यांचे सगळे नाव आहे, इकडं नाव आहे, त्यांचे फोटो आहेत, इकडं त्यांच्या अंगुठे आहेत, सह्या आहेत, इकडं आईची आहे, इकडं आमचे दाजी आहेत त्यांची सही आहे, त्यांचा अंगुठा आहे आणि या माझा पण फोटो याच्यामध्ये संमतीपत्रामध्ये. हे बघा, हे आमचे आधार कार्ड आहेत, त्याच्यावर पण ठसे आहेत सगळ्याचे. बहिणीचं आहे आधार कार्डचा ठसा आहे, हे संगीताचा आहे, हे प्रतिभाचं आहे, हे कविताचं आहे आणि हे यशवंतराव साळवेचे आमचे दाजी, जे की ते त्याच्यामध्ये साक्षीदार होते. आणि हे असं असताना ते डुप्लिकेट काम करतात. जे डुप्लिकेट जे उपोषण चालू आहे महापालिकेसमोर, त्याच्या आधी कलेक्टर ऑफिस समोर पण माझ्या बहिणींनी उपोषण लावलं होतं. कारण विटखेडा येथील जमीन जी 62/2 62/1 विषय जो होता, वडिलोपार्जित जमीन, ते आमचे आजोबा हयात होते, त्यांनी स्वतः ती जमीन घेतली होती, स्वतःच विकली होती. त्याच्यानंतर आमच्या वडिलाचं पण त्याच्यात काही शेअर्स नव्हता, नाव पण दाखलं नव्हतं, काही नाव. तरीसुद्धा मी, माझे वडील, माझे चुलत भाऊ यांनी मिळून सिव्हिल कोर्टामध्ये आम्ही दावा दाखल केला 2011ला. त्या 2011मध्ये आमचं काही सिलेक्शनवाल्यासोबत त्यांनी जी जमीन घेतली होती त्यांच्यासोबत आमची तडजोड झाली आणि सर्वांना त्यांनी पैसे दिले होते. आणि बहिणी ॲड नाव त्या कोर्टामध्ये. मग त्यांनी मला सांगितलं की भाऊ आम्हाला पण याच्यामध्ये काहीतरी पैशाचं पाहिजे. मी त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही खरं सांगा, तुम्हाला जर पैसे पाहिजे असेल तर करा, उद्या तुम्ही बदलू नका. त्यामुळे नाही म्हणे आम्ही कोणाची शपथ खातो, आम्ही बदलणार नाही. मग त्यांना मी त्या पद्धतीने चेक पेमेंट दिलं, चेक नंबर एक सगळं काही आहे आपल्याकडं. तर त्यांनी आता त्यांची एक त्रयस्थ एक व्यक्ती त्यांच्या पाठीमागं, त्या त्रयस्थ व्यक्तीच्या नादी लागून आणि तो त्यांना घुमजाव करतोय, जे की बहिणींनी सगळं काही लिहून दिलेलं आहे, त्यांच्या सह्या आहेत. आमची आई आहे झुंबरबाई कोरके, यांनी सुद्धा त्याच्यात अंगठा दिलेला आहे. आमचे दाजी आहेत यशवंतराव साळवे, त्यांच्या सही आहे, अंगठा आहे त्याच्यामध्ये. सर्व बहिणीच्या सह्या आहेत, अंगठे आहेत त्याच्यामध्ये. त्यांनी संमतीपत्र लिहून दिलेलं आहे 2019मध्ये. तरीसुद्धा आज त्यांच्या त्रयस्थ व्यक्तींना त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तो त्याच्या जे काही ब्लॅकमेलिंग आहे, लोकांकडून पैसे बळकावण्याचे धंदे त्याचे पहिल्यापासून आहे, तर आता तो त्यांच्या माध्यमातून तो करण्याचा प्रयत्न करत आहे. जे की बहिणीचा कुठेही सिव्हिल लावा नाही, काहीच नाही आहे.
आणि त्या बिचाऱ्या त्यांना काही ज्ञान नाही आहे एवढं, तो त्यांच्या अज्ञानपणाचा फायदा घेतो.
ही किती जमीन आहे आणि ही कोणत्या क्षेत्रात आहे ही जमीन?
ही विटखेडाच्या परिसरामध्ये 2 एकर काहीतरी जमीन होती आमची. वडील आजोबांनीच घेतली ना, आजोबांनीच विकलेली आहे. त्याच्यामुळे वडील पार्जित जमिनीचा काही विषय नाही. तरी संबंधित सिलिक मिलवाल्याने आम्ही सोबत तडजोड केलेली आहे 2011 मध्ये.
याच्यापूर्वी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं होतं, तर त्यावेळेस काय झालंय नेमकं?
तिथं पण काही झालं नाही, कारण की त्यांचा तिथं विषयच नव्हता ना काही. यांचा काहीच पुढं दावा नाही आहे. बहिणीने हक्क सोडपत्र दिलेलं आहे, संमती पत्र लिहून दिलेलं आहे का आम्हाला या प्रॉपर्टीविषयी आम्हाला काही हे घेणं देणं नाही. आणि त्याने चेकवर पेमेंट घेतलेलं आहे.
अच्छा, काय बहिणीचं नाव काय आहे आणि याच्या पाठीमागं कोण आहे सूत्रधार सगळं?
तो त्रयस्थ व्यक्ती त्याला माहिती आहे, जो आहे तो त्याला कळून जाईल हा विषय. त्यांनी त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तो जो हे करतोय ना, हे चुकीचं आहे. असं नाही करायला पाहिजे. त्याला स्वतःला पण जर काही भेटत नाही तर बहिणीवर हे नाही करायला पाहिजे त्यांना इरिगेशन. त्यांना बिचारायला गरीब आहेत त्या, त्यांच्या अज्ञानपणाचा फायदा नाही घेतला पाहिजे.
किती बहिणी आहे तुमच्या आणि त्या काय नाव त्यांचं काय?
4 बहिणी, ते मोठी बहीण इंदुबाई साळवे, दुसरी एक संगीता भैरव, तिसरी एक प्रतिभा आणि चौथी एक कविता.
अच्छा, त्यांचा उद्देश काय आहे नेमका?
त्यांचा उद्देश काहीच नाही आहे. त्यांचा उद्देश त्रयस्थ व्यक्तीचा उद्देश त्या त्रयस्थ व्यक्तीला याच्यातून काहीतरी पाहिजे, ब्लॅकमेल करून.
अच्छा
ब्लॅकमेल करतो.
हा, आणि त्याचा हा धंदाच आहे.
अच्छा, या तुझ्या चारी बहिणी तुमच्या आहेत, तुम्ही त्यांच्याशी काही संपर्क साधून काही त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न आहे
हा हा, मी त्यांचा संपर्क केला होता कलेक्टर ऑफिसला, ते ज्यावेळेस बसले होते त्यावेळेस मी त्यांना सांगितलं बी होतं की तुम्ही हे करता चुकीचं आहे. त्यांनी माझं काय ऐकलं नाही, कारण की त्याला पण त्यांना त्रयस्थ व्यक्तीनं त्यांना पण काहीतरी प्रलोभनं दिलेले आहेत त्याच्यामध्ये, तर तुम्हाला काही तुटी फुटी पण ते देऊन टाकतील म्हणून.
याच्या?
आता काय महानगरपालिकेवर बसले तेव्हा भेट झाली का त्यांची?
नाही, मी आज भेटलो नाही, कारण की माझी भेटण्याची इच्छाच नाही, कारण की ते ऐकायच्या मनस्थितीत नाही आहेत.
आज तुम्ही महापालिका आयुक्तांना भेटले आणि त्यांना निवेदन पण दिलंय, काय आश्वासन दिलंय तुम्हाला?
मनपा आयुक्त म्हणे मी त्याच्यात जे काय असेल ते योग्य पद्धतीनं बघून जे काय ती कारवाई करणार.
त्या पोलीस प्रशासनाला पण तुम्ही असं
पोलीस प्रशासनाला मी आता जाऊन आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
आता याच्यानंतर तुमची पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका काय त्यांच्याकडे काहीच नाही आहे, त्याच्यामुळे ते काहीच होऊ शकत नाही. पुढची भूमिका हेच आहे का त्या बिचाऱ्यांनी त्यांच्या त्रयस्थ व्यक्तीच्या नादी लागून हे गोष्टी नाही करायला पाहिजे, जे की त्यांचं स्वतःचं नाव खराब होत आहे आणि 2 पैशासाठी आपण उपोषणाला बसतोय, नाते संबंध आहेत, 4 लोक आम्हाला विचारतात तुमच्या बहिणी उपोषणाला बसल्यात, हा, आणि त्रयस्थ व्यक्तीला या गोष्टीची काही घेणं नाही.
नातेसंबंध खराब.
तो आईला बसवतोय माझ्या, त्याच्या फॅमिलीला बसवतोय, पैशासाठी या गोष्टी नाही करायला पाहिजे.
आईची चर्चा झाली की या संदर्भात?
आई ऐकतच नाही. आईला तो जर सांगितलंच करतो, त्रयस्थ व्यक्ती जो सांगितलंच करणार.
आपलं नाव?
मी प्रसाद कोरके.